नमस्कार मित्रांनो, मी Vijay Dawange. शब्द चिंतन. आजचा विषय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितला आहे, कर्म. हेची मागणे देवा आता, शेवटचा दिवस गोड व्हावा. मित्रांनो, जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की तुमच्या जीवनात तुम्ही एवढं सत्कार्य केलं पाहिजेत की ज्या वेळेस तुम्ही या जगाचा निरोप घेणार त्या दिवशी तुमच्या सर्व आशा आकांक्षा इच्छा सर्व पूर्ण होऊन तुम्ही इलोकाच्या प्रवासास, इलोकामधून परलोकाच्या प्रवासामध्ये आनंदाने गेले पाहिजे. आणि त्यासाठी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुमचे कर्म चांगले पाहिजेत. तुम्ही आयुष्यात कुणाला दुखवलं नाही पाहिजेत. सदैव चांगले कर्म, तुमचे संचित कर्म तुम्हाला आयुष्यात तुमच्या सद्गती प्राप्त करून देत असतात. मित्रांनो, तुमचे कर्म हेच तुमचं ओळख निर्माण करते. तुमचे संचित तुम्ही केलेले कर्म हे तुमच्या जीवनात तुमची ओळख निर्माण करतात. ज्याप्रमाणे तेरा कर्म ही तेरी विजय असं म्हटल्यासारखं जाते की कर भला तो हो भला. मित्रांनो, जेव्हा तुम्ही चांगले कार्य करता तेव्हा लोक तुमचं नाव घेतात आणि तुम्हाला वंदन करतात. आणि तेच तुम्ही जर वाईट कर्म करत गेले तर लोक तुम्हाला तिरस्काराच्या नजरेनं पाहतात. जेव्हा तुमचे चांगले कर्म तुम्हाला देवत्व प्रदान करतात आणि तुमचे वाईट कर्म तुम्हाला दानवत्व प्रदान करतात. ज्या पद्धतीने एकदा नारद मुनी जंगलात जात असतात, त्या जंगलामध्ये वाल्या कोळीचा दहशत असते. जो कोणी त्या जंगलातून जाईल त्याला मारून टाकून वाल्या कोळी त्यांना लुटून घ्यायचे. एक दिवस नारद मुनी त्या जंगलातून जात असताना वाल्या कोळी त्यांच्या समोर आला आणि कुऱ्हाडीचा घाव घालणार तेवढ्यातच नारद मुनी म्हणाले, थांब, तू कोणासाठी करतो हे, का लुटतोस लोकांना? तो म्हणे, माझ्या बायका मुलांना या लुटीमधून आम्ही माझा प्रपंच चालते आणि त्याच्यात मला आनंद आहे. माझा परिवार सुखी तर मी सुखी. तेव्हा नारद मुनी म्हणतात, खरंच तुझा परिवार सुखी आहे का? एकदा जा, विचारून जा की तू हे जे पाप करत आहे त्या पापात तुझा परिवार भागीदारी आहे काय? तुझ्या पापात त्यांचा सहभागी आहेत का? वाल्या म्हणते, तुम्ही मला या गोष्टीत उलझवू नका, माझा परिवार माझ्यासोबतच आहे. नारद मुनी म्हणतात, तुला आताही मारणं आहे, नंतरही मारणं आहे, तू घरी जाऊन विचारून घे. वाल्या घरी जातो. सर्वात पहिले आपल्या वृद्ध आई वडिलांना विचारतो.
आई बाबा, मी जे करतो, जे कार्य करतो, त्यामधून जे त्याच्या पापाचे वाटेकरी तुम्ही होणार का? वडील म्हणतात, नाही, तुझं पाप पुण्य तुझ्याजवळ. हताश होऊन जातो वाल्या. नंतर जातो मुलांना विचारतो. मुलंसुद्धा म्हणतात, नाही बाबा, तुमच्या कर्माची फळं तुम्हालाच भोगावं लागतील. पुन्हा वाल्या हताश होऊन जातो. आता त्याला वाटते की आपल्याला जीवन मरणात साथ देणारी आपली बायको तरी आपल्या पापात आपली सहचारणी होईल, सहभागी होईल. तो पुन्हा आपल्या पत्नीला विचारतो. पत्नी म्हणते, नाही, तुमच्या पापात मी सहभागी नाही होणार. अशा प्रकारे वाल्या कोळीच्या हातातली कुऱ्हाड तिथे गळून पडते. धावत धावत वाल्या त्या नारद मुनींचे पाय पकडतो आणि म्हणतो की ज्यांच्यासाठी मी केला होता अट्टाहास तेच माझ्यासोबत कोणी द्यायला तयार नाही. तेव्हा नारद मुनी म्हणतात, आपल्या कर्माची फळं आपल्यालाच भोगावे लागतात. त्यामुळे तुम्ही जर चांगले कार्य करा, चांगलेच कर्म भेटतील. तेव्हा वाल्या आपल्या नारद मुनींना विचारतात की आता पुढे काय? तर नारद मुनी म्हणतात, तुला याचं प्रायश्चित्त करावं लागेल, तुला तपश्चर्या करावं लागेल, राम नावाचा जप करावा लागेल आणि या तपश्चर्येतून जेव्हा तू तरुण ताखडून बाहेर निघशील तेव्हा तुझं रूपांतर एका दैवी पुरुषात, ऋषी बनून तू बाहेर निघशील. अशा प्रकारे तपश्चर्या करून वाल्या ऋषीचे ऋषी वाल्मिकी झाले आणि वाल्मिकीचं महत्त्व सर्वांना माहितीच आहे. त्यांनी लिहिलेल्या रामायण यासाठी प्रत्यक्ष भगवंताला अवतार घ्यावा लागला. म्हणून तुम्ही तुमचे कर्म, तुमचे कर्मच तुमची ओळख निर्माण झाली पाहिजेत. कोण बघते, आपण पाप करतो, कोणी बघत नाही, कोणाचं लक्ष नाही, परंतु त्या वरच्याचा सॅटेलाईट नेहमी तुमच्या कार्यावर, तुमच्या कर्मावर बारकाईने लक्ष देते. म्हणून तुम्ही मित्रांनो, कर्म आपण चांगले करावे, जेणेकरून तुम्हाला शेवटी पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. धन्यवाद.